संपूर्ण नगर जिल्ह्याचं लक्ष लागलेलं भंडारदरा धरण आज 4 वाजता तांत्रिकदृष्ट्या भरलं आहे. भंडारदरा धरणाच्या स्पिलवे गेटमधून 609 क्युसेक वेगानं आणि पॉवर हाऊसमधून 830 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. त्यामुळं भंडारदरा ते निळवंडे जलाशय नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भंडारदरा आणि निळवंडे धरणांच्या पाणलोट क्षेत्रात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला असून आज बुधवारी भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरलं आहे. धरणाचा पाणीसाठा 10 TMC म्हणजेच 10,000 दशलक्ष घनफुटाच्या पुढे सरकला आहे. प्रवरा नदीपात्रात विसर्ग सोडल्यामुळं निळवंडे धरणात पाण्याची आवक झपाट्यानं होत असून थोड्याच दिवसात निळवंडे धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा सध्या 4400 दशलक्ष घनफूट इतका झाला असून निळवंडे धरण 54% भरले आहे. यंदा 15 ऑगस्टच्या आतच भंडारदरा आणि निळवंडे धरण ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. प्रतिनिधी संजय महानोर, MH Marathi, Bhandardara.